हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Akshaya Tritiya. हिंदू दिनदर्शिकेच्या मुख्य तारीखापैकी एक तारीख म्हणजे Akshaya Tritiya. हिंदूसाठी हा अत्यंत पवित्र दिवस आहे. हिंदू कॅलेंडरच्या वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला हा सण साजरा केला जातो. याला अखाती तीज असेही म्हणतात. अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की Akshaya Tritiya ही अशी तिथी आहे ज्यामध्ये शुभ आणि शुभ परिणामाचा कधीही क्षय होत नाही. अक्षय तृतीयाच्या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ फल देते. अक्षय तृतीयाच्या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मीजीच्या पूजेला महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते आणि विष्णूला तांदूळ अर्पण केल्याने विशेष फायदा होतो. विष्णू आणि लक्ष्मीजीची पूजा केल्यानंतर त्यांना तुळशीच्या पानासह अन्न अर्पण केले जाते. सर्व विधी पूर्ण झाल्यानंतर देवाची अगरबत्ती लावून आरती केली जाते. अक्षय तृतीयाच्या दिवशी तूप, साखर, धान्य, फळे, भाज्या, चिंच, कपडे, सोने, चांदी इत्यादीचे दान करावे. या दिवशी छोट्या दानाचेही खूप महत्त्व आहे. सर्व मुहूर्तामध्ये Akshaya Tritiya अत्यंत शुभ मानली जाते. विद्वान पंडित आणि धर्म जाणणारे लोक म्हणतात की या दिवशी शुभ कार्य करण्यासाठी आपल्याला पंचांग पाहण्याची गरज नाही. अक्षय तृतीयाचे प्रत्येक क्षण शुभ आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.